अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करत असतो. तर श्रावण महिन्यामध्ये रुद्र अभिषेकाला जास्त महत्त्व दिलेलं आहे, कारण भगवान शंकरांची ती सगळ्यात जास्त आवडीची सेवा आहे. तर आपण जेव्हा रुद्र सेवा घेतो तेव्हा अनेक घरातले प्रश्न आपले सुटत असतात. तर आपण जेव्हा महादेवांच्या पिंडीवर रुद्र अभिषेक करतो त्याचं महत्त्व आणि जेव्हा रुद्रयंत्रावर आपण रुद्रसेवा घेतो त्याचं महत्त्व वेगळं. कारण तुमच्या घरामध्ये जेव्हा तुम्ही रुद्रयंत्र स्थापन करता, त्याच्यावर अभिषेक करता, त्याचं तीर्थ, त्या तीर्थाचं जे काही महत्त्व आहे ते लाखो पटीनं आहे आणि त्याचा फायदा आपल्याला खूप जास्त होतो. घरामध्ये व्यसनी व्यक्ती असेल, म्हणजे ज्याला धूम्रपान करायची सवय आहे, मद्यपान करायची सवय आहे, जो व्यक्ती खूप जास्त चिडचिड करतो, एखादा घरात व्यक्ती असा खूप जास्त आजारी पडतो, सतत त्याला आजार चालूच असतो, आजार पण त्याचा दुरुस्त होतच नाही आहे, किंवा त्याच्यानंतर घरात एखादा व्यक्ती खूप जास्त चिडचिड करतोय, मुलं चिडचिड करतायत, घरात वास्तुदोष आहे, लक्ष्मी प्राप्ती नाही आहे, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, खूप जास्त असं कर्ज झाले, नवरा बायकोचे खूप म्हणजे भांडणं, सतत भांडणं होत आहेत, घरात वादविवाद खूप होत आहेत. म्हणजे आयुष्यात कोणताही प्रश्न असो, आपण जेव्हा रुद्रयंत्रावर आपण रुद्र अभिषेक करतो, रुद्र सेवा घेतो त्याच्यावर आणि ते तीर्थ घरात शिंपडतो, घरातल्या व्यक्तींना प्यायला देतो, तर अनेक समस्यातून आपली सुटका होत असते, अनेक प्रश्न आपले मार्गी लागत असतात, खूप जास्त त्याचा फायदा आपल्याला होत असतो. बघा, तुम्हाला मी खूप म्हणजे असे उदाहरणं सांगितले आहेत की आपण कशासाठी करू शकतो. तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी त्याच्यावर सेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल आमच्या घरामध्ये एखादा व्यक्ती खूप असा व्यसनी आहे, त्याचं व्यसन सुटावं, त्यासाठी तुम्ही त्याच्यावर सेवा करू शकता. लक्ष्मी प्राप्ती होत नाही आहे, पैसा घरात टिकून राहत नाही, त्याच्यासाठी तुम्ही त्याच्यावर रुद्राभिषेक करू शकता. मुलं चिडचिड करतायत, नवरा बायकोचे खूप भांडणं होत आहेत, त्याच्यासाठी पण रुद्राभिषेक तुम्ही करू शकता. घरात वास्तुदोष आहे, पितरांचा आशीर्वाद नाही, पितृदोष आहे, त्याच्यासाठी पण तुम्ही रुद्रयंत्रावर रुद्रसेवा करू शकता. बघा, खूप जास्त असे प्रश्न आहेत आणि काय करावं सुचना, तर त्याच्यावर रुद्रसेवा तुम्ही आवर्जून करा. तुमचे प्रश्न मार्गी हळूहळू लागायला सुरुवात होईल आणि यांनी 100% काय 200% हजारो पटीने आपल्याला याचा फरक पडतो आपण जेव्हा रुद्रयंत्रावर रुद्रसेवा करतो त्यावेळेस. कारण रुद्रसेवाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, खूप जास्त आहे.
आणि तो आपण आता श्रावण महिना येणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला अगोदर रुद्रयंत्र लागेल. त्याच्यामुळे रुद्रयंत्र आणून घ्या आणि त्याच्यावर रुद्रसेवा सुरू करा. तर आता खरं कारण श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा आहे आणि भगवान शंकरांचा तो महिना आहे, त्याच्यामुळं रुद्रसेवा आपण आपली करणार आहोत. त्याच्यामुळं रुद्रयंत्रावर ही सेवा करा, बघा तुम्हाला त्याचा खूप फरक पडेल. कारण रुद्रसेवा ही आपण जेव्हा घेतो त्याच्यामध्ये खूप अशा सेवा असतात, स्तोत्र असतात, मंत्र असतात, महामृत्युंजय त्याच्यात मंत्र असतो आणि ही सगळे मंत्र स्तोत्र पूर्ण चमक नमक जे काही असतं ती सगळी सेवा आपण घेतो रुद्रसेवेमध्ये. त्याच्यामुळे त्याच्यात श्रीसूक्तसुद्धा असतं, म्हणजे लक्ष्मीचीसुद्धा सेवा त्याच्यामध्ये आहे. आपण जेव्हा आपल्या शरीरावर आपण काही आजार असतील तर त्याच्यावर आपण रामरक्षाची सेवासुद्धा त्याच्यामध्ये घेतो. त्याच्यानंतर आपल्या म्हणजे बघा आता बऱ्याच साऱ्या आपल्याला देवांकडून काही हवं आहे, आपल्याला काहीतरी आपली इच्छा आपली व्यक्त करायची आहे, त्याच्यामध्ये आपण चमक नमकची सेवा घेतो. म्हणजे अशा भरपूर अशा सेवा आहेत आणि आपण त्या रुद्र सेवामध्ये घेतो. त्याच्यामुळं आपल्याला आपली इच्छा पूर्ती होते, आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात, आपल्या प्रश्न मार्गी लागतात, आपले संकट दूर व्हायला सुरुवात होते रुद्रसेवेनं आणि महादेवांची भरभरून अशी कृपा आपल्यावर प्राप्त होते. त्याच्यामुळे तुम्हाला रुद्रयंत्र लागेल. तुम्हाला रुद्रयंत्र धार्मिक दुकानात कुठेही मिळून जातं किंवा केंद्रामार्फतसुद्धा मिळून जातं, म्हणजे जसं मिळून जातं. त्याच्यामुळे रुद्रयंत्र आणून घ्या, अगोदर त्याची पारख करा, कारण रुद्रयंत्र काय होतं की आपल्याला यंत्र माहिती नसतात कोणतं कसं आहे, दिसायला सगळे सारखेच दिसतात. त्याच्यामुळे केंद्रामार्फतच घ्या. ते म्हणजे केंद्रामार्फत आपल्या गॅरंटी न मिळतं, म्हणजे डोळे झाकून आपण तिथून घेऊ शकतो. त्याच्यामुळे रुद्रयंत्र घ्यायचं असेल तर केंद्रामार्फत घ्या आणि त्याच्यावर रुद्र अभिषेक आवर्जून करा. रुद्रयंत्र देवघरात कसं स्थापन करायचं त्याचा मी व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेलच, पण रुद्रयंत्र आवर्जून आणा, कारण खूप याने फरक पडतो आपल्या. कारण एखाद्या वेळेस असं होतं ना की घरात एखादा आजारी व्यक्ती असतो आणि आपण त्याच्यावर खूप असे त्याच्यावर ट्रीटमेंट चालू असते, हॉस्पिटलमध्ये जाऊ जाऊ आपण थकलो आहे, काहीच फरक पडत नाही आहे, तर अशा व्यक्तीला ते रुद्रयंत्राचं जे काही तीर्थ आहे ते नक्की द्यायला सुरुवात करा. बघा हळूहळू त्याच्या तब्येतीमध्ये सुधार होते, त्याची तब्येत ठीक व्हायला सुरुवात होते, तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवेल. त्याच्यानंतर घरात वास्तुदोष असतील, वास्तुदोषसुद्धा आपले नाहीसे होतात, घरात चिडचिडपणा, भांडणं कमी होतात, घरात लक्ष्मी टिकून राहते, लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होते. त्याच्यामुळे रुद्रयंत्र घरामध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि नसेल तर आता श्रावण महिन्यानिमित्त नक्की आणा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.